मॅडम, हे पावसाचं काय करायचंय?
कुठं चालू आहे सध्या?
शाळेवर.
पोरांना कल्पना नव्हती, बंद करा आणि उद्या मुसळधार सुरू करा, म्हणजे पोरांना 7 दिवस सुट्ट्या. हे कॉपरेटवाले आहेत ना, सगळेच धुतात, यांना आपण कशाला सोडायचं? मुसळधार पाऊस पाडा, 7 दिवस ऑफिसच्या बाहेरच निघायला नको. जोरात काम करून घ्या आणि अशा विजांचा कडकडाट करा की खिडक्या दरवाजे सगळे बंद करून कॉम्प्युटरमध्येच घुसला पाहिजे. बघा बघा, ट्रेकला जाणारे यांची गँग मोठी दिसते. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. निघाले सिटीच्या बाहेर? सगळे निघाले का? आत्ता जोरात पडा, कसं जाऊ देऊ यांना ट्रेकला तर. आले सिटीमध्ये? बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. निघाले का परत? निघाले? सगळे निघाले? आत्ता मुसळधार पाडा, यांचा ट्रेकच कॅन्सल करू आज. ही छत्रीमध्ये निब्बा निब्बी काय करतायत? वादळ सोडा, यांच्या छत्र्या उडवा आधी. आ लवली कप्पल पावसाळ्यात हिल स्टेशनला निघाले. पुढचे 7 दिवस एक थेंब पण पाऊस पडणार नाही, मी सुट्टीवर आहे.